आज या ठिकाणी महाराष्ट्र मजूर पक्षाची पत्रकार परिषद आम्ही बोलवलेली आहे. आता सुरू असलेल्या रणधुमाळीमध्ये पिंपरी चिंचवड महापालिका, पुणे महापालिका या निवडणुका आम्ही आमच्या महाराष्ट्र मजूर पक्षाच्या वतीनं सर्व प्रभागामध्ये स्वबळावर लढवण्याचा आम्ही पक्षाने ठरवलेलं आहे. सर्वच ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या होत आहेत, आघाड्या होत आहेत. राष्ट्रवादी राष्ट्रवादी एकत्र येते, सेना मनसे एकत्र येते, भाजप सेना एकत्र येते आणि मग मात्र ऐनवेळी लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला बरोबर घेतल्यानंतर महापालिकेच्या निवडणुका येतात, त्यावेळी मात्र आम्हाला दूर ठेवलं जातं. मग आमच्या कार्यकर्त्यांनी त्या काळामध्ये केलेलं जे काम असतं ते कुठल्या तरी अपेक्षेनेच केलेलं असतंय. तर आमचं अशी आम्ही वाट पाहत होतो, ज्यांची कामं आम्ही केलेत त्यांनी आम्हाला बरोबर घ्यावं. मग काही अंशी आम्ही वाट पाहत होतो, चर्चा करत होतो, परंतु बरोबर घेण्याचा मानस काही दिसत नाही. मग आमच्या कार्यकर्त्यांची चलबिचल चालू झाली. मग कुठवर वाट पाहणार आपण? 23 तारखेला फॉर्म भरण्याची तारीख आहे आणि मग मात्र आम्ही तातडीने बैठक घेऊन ठरवलं, ठीक आहे, आपण विनाकारण कोणाच्या मागे लागण्याचा अर्थ नाही, आपण आपल्या पक्षाच्या वतीनं स्वबळावर आपण निवडणुका लढवूया आणि तसं आम्ही त्या पद्धतीनं ठरवलं. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 78 झोपडपट्टी आहेत आणि आमचं कामकाज मजूर पक्षाचं झोपडपट्ट्यांमध्ये जास्त आहे. त्या ठिकाणी मजूर आहेत, कामगार आहेत, धुणं भांडी करणाऱ्या महिला आहेत, शेतमजूर कामगार आहेत, वीटभट्टीवर काम करणारे कामगार बी राहत आहेत, इंडस्ट्रीमध्ये काम करणारे गरीब कामगार तिथे राहत आहेत. आणि मग आमचं कामकाज झोपडपट्ट्यामध्ये जर आहे तर 78 प्रभागामध्ये आम्ही प्रभावी ठरू शकतो.
मग कमीत कमी आमच्या पक्षाची तरी ताकद आम्हाला कळेल आणि जिथं कमी आम्ही पडू त्या ठिकाणी आम्हाला सुधारणा करता येईल त्या उद्देशाने आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेमुळे आम्ही स्वबळावर निवडण्याचं ठरवलेलं आहे. श्रीमंत महापालिका आहे, या महापालिकेमध्ये सुसज्ज हॉस्पिटल्स असणं गरज आहे. 30 लाख लोकसंख्या असणारी महापालिका, प्रभागा प्रभागामध्ये काही रुग्णालय बांधलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी अकुशल कामगार म्हणून कामकाज केलं जातं आणि ठेकेदारांचे खिसे भरले जातात, गोरगरिबांना न्याय मिळत नाही. किती दिवस इथली जनता सहन करणार? शासनाने ठरवलं की आपण SRA प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी SRA प्रकल्प त्यांनी जाहीर केला, मंजूर केला, त्याचंही कामकाज चालू आहे. परंतु सर्वे करत असताना मात्र मूळ जो राहणारा माणूस आहे त्याच्यावर अन्याय होतो आणि ज्या बिल्डरांनी त्या ठिकाणी कामकाज घेण्याचं ठरवलेलं आहे त्याच्या पद्धतीने यादी बनते. हा अन्याय होत नाही का? आणि वेळोवेळी त्यांच्या लक्षात आणून दिलं की ज्या माणसाची झोपडपट्टी आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. बरं, 30-30 40-40 वर्ष झाले राहत आहेत, त्यावेळेपासून राहत आहेत, त्यांची मुलं आज मोठी झाली, त्यांची लग्न झाले, त्यांचा विचार करण्याची गरज आहे. त्यांची झोपडी मोठी होती, मग त्यांनी वेगवेगळे करून दोन दोन केले राहत आहेत. पण मात्र तुम्ही त्यांना एकाच घरावर तुम्ही दाबून धरताय, तो त्यांच्यावर अन्याय होतो. आणि म्हणून SRA प्रकल्प सुद्धा हा माझ्या मते ठेकेदारांचे बिल्डरांचेच खिसे भरण्यासाठी चाललेला उपाध्याय आहे. त्याला अधिकारी मदत करतायत. उदाहरणार्थ सेक्टर नंबर 22 88-89 या साली पुनर्वसन झालं, पुनर्वसन झाल्यानंतर इतक्या वर्षानंतर आजही महापालिकेचे अधिकारी खोटा अहवाल देत आहेत गलिच्छ वस्ती आहे म्हणून. प्लॅन पास आहे सेक्टर नंबर 22, कोणी तपासा बघा, खोटा असेल माझ्या केसेस करा. सुसज्ज रस्ते आहेत, त्या ठिकाणी मोकळे ग्राउंड सोडलेले आहेत, प्रत्येक घरात संडास आहे, हॉस्पिटल त्या ठिकाणी आहे, शाळा त्या ठिकाणी आहे, चारी बाजूनी व्हेंटिलेशन आहे, तरी तुम्ही त्याला गलिच्छ वस्ती म्हणता. म्हणजे हा कुठेतरी बुमरांग मला वाटतंय. मी त्यांच्या निदर्शनास आणून दिले. म्हाडामध्ये आम्ही त्यांच्या विरोधात केस टाकली आणि SRMचं जे त्यांचं पुणे विभागाचं जे कार्यालय आहे मुंबईचं, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्या तक्रार केंद्रावर आम्ही केस केलेली आहे, त्यांच्यावर त्याची चर्चा चालू आहे. परंतु बिल्डर आणि अधिकारी संगनमताने गुंडाळून कामकाज चालू आहे, त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. दुसरी गोष्ट, वाहतुकीचा प्रश्न आहे. किती वर्ष झाले तुम्ही पाहताय या बॉम्बे पुणे रोडचं काम चालूच आहे, किती वर्ष? हे रस्ता असताना BRT केलं, ठीक आहे, फास्ट गाडीची गरज आहे लोकांना, इमर्जन्सी म्हणून आम्ही मान्य केली. BRT झाल्यानंतर त्याचं कामकाज होतं नाही होते, मेट्रो आली, त्या मेट्रोचा सगळा राडा सगळ्या रोडवर, त्याचं पूर्वनियोजन करणं गरजेचं होतं. तोपर्यंतच रस्ता अडवले, जेवढा आहे तेवढा सोडले, तिकडून वाहन सोडले, तिकडून ते घुसतोय, जो घुसला त्याच्यावर कारवाई. तर तुम्ही त्याला पर्याय द्या ना, तुम्ही जर काम करताना पर्याय रस्ता द्या, असं नाही काम चालू आहे मग तिथून जायचं नाही, सर्व्हिस रोड दिले, सर्व्हिस रोडने गेले की पकडणार, की लगेच पावती. RTOचे पोलीस सुरक्षेसाठी आहेत का शासनाला पैसे वसूल करून द्यायसाठी ठेवलेले आहेत हे मला कळत नाही. तुम्ही बघा बांधवांनो, पावतीच ऑनलाईन पावती, आणि मग गाडी पकडली की किती बॅलन्स आहे, लाव साईडला गाडी ये भेटायला, असा प्रकार आहे. मग ही लोकांची चाललेली पिळवणूक आहे. आता पिळवणुकीच्या विरोधात आम्ही ओरडतो, तो आमचा गुन्हा आहे का? या शहरामधला टॅक्स भरणारी माणसं जी आहेत वैतागून गेलेली आहेत. तुम्ही लोकांचं काय घर बघा, जिथं लोकांनी गुंठा 2 गुंठे जागा घेतलेली आहे त्या ठिकाणी रस्ते, कॉलनीतले रस्ते 10-10 फूट उंच झालेत.
तरी रस्तेच मंजूर करतायत आणि त्यातून टक्केवारी लाटली जाते
राजकीय बोला ना.
लोकांची.
आपला
इलेक्शन
ठीक आहे ना, आता निवडणुका का लढतो ते थोडंसं पार्श्वभूमी सांगण्याचे.
राजकीय बोला ना.
Yes sir, yes sir, yes sir.
पब्लिकला हे करा, आपण राजकीय बोला.
हा,
पक्षाची भूमिका तुमचं काय, कसं आहे,
तुमची पक्षाची भूमिका काय आहे? आज तुम्ही स्वबळावर लढणार आहे, किती किती जागेवरती लढणार आहे?
स्वबळावर लढणार आहे, स्वबळावर लढणार आहे, किती जागा असणार आहे, उमेदवार कोण कोण असणार आहे? भ्रष्टाचाराचं चालू झालं आली की आपल्याला स्टेजवर येत होतं बोलावं लागलं. आता तुमची राजकीय भूमिका काय?
आता राजकीय भूमिका आणि स्वबळावर लढण्याची भूमिका आमची आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आमचा उमेदवार असेल
128.
असं मी नाही म्हणालो.
प्रत्येक प्रभागामध्ये 128 असतील ना?
प्रत्येक प्रभाग चारचा प्रभाग असतो, त्या प्रभागामध्ये माझा एक उमेदवार असला तर तो प्रभागातला उमेदवार झाला.
35 प्रभागामध्ये 16 उमेदवार.
मी असं बी नाही म्हणालो. काही काही प्रभागामध्ये दोन दोन उमेदवारही असू शकतात, ओपन मध्ये असू शकतात, महिला उमेदवार असू शकतात. त्यामुळे नक्की आकडा अजून म्हणजे आमच्या अजून चालू आहे ना ते प्रोसिजर. 30 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे असतात, त्यामुळे लोक येतात एक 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 एक. हे पहा,
काम केलं
पत्रव्यवहार
भाजपा, राष्ट्रवादी, सेना, RPI यांच्या बरोबरीनं आम्ही त्या महायुतीचं काम केलं, लोकसभेला असो विधानसभेला असो. परंतु
त्यावेळेस त्यांनी काय आश्वासन दिलं असेल ना तुम्हाला पाठिंबा द्या, आम्ही तुम्हाला काहीतरी करू.
त्यावेळेस काही करेल त्याला तुम्ही प्रस्ताव काय ठेवला होता? तुम्ही जागा आमच्या तुम्हाला देऊ असं काही ठरलं होतं?
आम्ही तुम्हाला बरोबर घेऊ अशा पद्धतीचं वक्तव्य होतं. आता किती तारीख आहे आज? 23 तारखेचा फॉर्म भरायला सुरुवात होत आहे आणि मग अजूनपर्यंत आम्ही भेटतोय, बोलतोय, परंतु आम्हाला हिथं
कोणाशी बोलणं झालं? काय सांगा ना. भाजपशी बोलणं झालं, राष्ट्रवादीशी बोलणं झालं, नेमकं कोणाला तुम्ही दिलं होतं?
कुठल्या नेत्याशी झाले?
डायरेक्ट सांगा ना, नेता कोण आहे?
बघा, लोकसभेच्या वेळी आम्ही अजितदादांशी चर्चा करून आम्ही बारणेंना पाठिंबा दिला आणि आम्ही त्यांच्या संगनमताने राहिलो. विधानसभेला आम्ही तिन्ही मतदारसंघातल्या उमेदवारांना पाठिंबा दिला महायुतीच्या म्हणून. ज्यावेळी पत्र आहे माझं, देवेंद्र फडणवीसांच्या हातात पत्र देऊन चिंचवड मतदारसंघात पाठिंबा दिला. अण्णा बनसोडेंच्या कार्यालयाच्या पाठीमागे हॉटेल आहे, तिथे जाऊन अजितदादांच्या उपस्थितीत पाठिंबा दिला.
महेश लांडगे यांच्या सोबत राहून त्यांनाही पाठिंबा दिला. आम्ही पाठिंबा देऊन काम केलं. अपेक्षा सर्वांना असते, आशा सर्वांना असते. वेळेत आम्हाला विचारत नाहीत, बरोबर घेतलं. प्रत्येकाचे उमेदवार त्या त्या ठिकाणी त्यांचे त्यांचे आहेत आणि मग मात्र आमच्या बाबतीत विचार होत नाही असं दिसल्यानंतर आम्ही मिटिंग घेऊन ठरवलं की आता आपण आपल्या कार्यकर्त्यांना तर न्याय देण्याच्या उद्देशाने आपले कार्यकर्ते लढू इच्छित असेल तर लढू देत, म्हणून आम्ही स्वबळावर लढवण्याचा विचार आम्ही केलेला आहे.
त्या प्रेसवर
अजूनही आमच्या त्यांच्याबरोबर चर्चा चालूच आहे, नाही असं नाही, परंतु जर त्यांनी आतापर्यंत जसं पद्धतीने वागणूक दिली तशीच राहिली तर आम्ही लढणार आहोत.
काय अपेक्षा काय आहे? त्यांनी जर समजा युती केली तुमच्याशी तर किती जागापर्यंत जागा किती जागा पाहिजे?
आमचं ज्या ज्या ठिकाणी प्राबल्य आहे त्या त्या ठिकाणचे आम्ही त्यांना आकडेवारी दिलेली आहे.
50, 100 काय 60
काहीतरी असेल ना, आकडेवारी बघा ना तुम्ही.
आकडा काय 128 जागा आहेत.
128 मधून तुम्हाला अपेक्षा किती?
बापू आता 128 मागितल्यावर मग कसं व्हायचं असं?
त्याच्या 128 मधून अपेक्षा किती तुम्हाला?
किती अपेक्षा आहे एवढ्या असाव्या?
की मला 4 पाहिजे किंवा माझे जे उमेदवार आहेत ते निवडून येऊ शकतात, हे असे उमेदवार तुमच्याकडे किती आणि किती जागा मागितले?
आता ते असूनच सांगतो मी, एक ओपनचे, SCचे 2,
3 जागा झाल्या.
महिलासाठी
4
आणि OBC साठी 4-5 जागा आम्हाला कुठेतरी सोडाव्यात.
म्हणजे 5 जागा कमी जागा आहेत.
नाही बाबू कमी मागितले,
दादा
अपेक्षा बघ.
मी असं नाही म्हणणार, परंतु त्यांची जोपर्यंत अडचण अजून व्यवहार घेऊन होईल तोपर्यंत मला थांबावं लागेल. माझा छोटासा पक्ष आहे
तुम्ही त्यांचा घटक आहे ना, दादाचाच घटक आहे तुम्ही, जवळ तुम्ही
बापू.
तुम्ही आता सांगितलं ना.
मित्र असणं वेगळं, पाहुणे असणं वेगळं, गावाले वेगळं, राजकारण वेगळं, पक्ष वेगळं. बापू बोला.
न्याय मिळाला भाजपमधनं, ऐक ना बापू, भाजपमधनं जसा अमितला न्याय मिळाला, म्हणजे पक्षामधनं न्याय दिला, तसं म्हणजे तुमचा Maharashtra Majur Paksha दादांच्या म्हणजे बरेचसे 25-20 वर्ष 25 वर्षापासून आहे. तुम्हाला काय असं काय विधानसभेत काय म्हणजे असं काय दिलं आता ठाम आश्वासन तर काय तुम्ही एक दादांची एकोपा करणार का? काही काही भूमिका तुमची ठाम दाखवा ना, तुम्ही काही नवीन नाहीये, नवीन नाहीये.
आम्ही ती भूमिका हा त्यांच्यापाशी आम्ही ती भूमिका व्यक्त केलेली आहे. आता हे सांगतील काय म्हणाले दादा, सांगा. मुंबईला काय म्हणले दादा?
युतीत घेऊ.
पण याच्यात तुम्ही लिहिलंय पत्रिका काढा.
आणि माझं बायोडाटा वगैरे त्यांना लिहून त्यांच्या हस्तांचं म्हणणं, अरे तुझ्या आईचं नाव ठेवते आतमध्ये भाऊसाहेब, तुझं नुसतं नाव लिहू नको, आता आईचं नाव लागतंय. त्यांनी स्वतः सांगितलं मला, हे साक्षी आहे त्याला. आणि शैलाच बी आपली होती सगळं आमच्या पत्रकार.
भाऊसाहेब, तुम्ही लिहिलंय, काय आहे म्हणजे श्वेतपत्रिका काढा कुणाला म्हणून मागणी केली का त्याची?
हा बोला. तर आता कसं आहे, हा
विकास प्रकल्पाची श्वेतपत्रिका काढा, अन्यथा न्यायालयात दाद मागितली जाईल.
भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही म्हणता.
त्या संदर्भामध्ये मी आत्ताच बोललो, मी मुंबईच्या कोर्टामध्ये आम्ही गेलो आणि त्या पद्धतीचं कमिशनराच्या अगोदरचे जे होते त्यांनाही मी बोललेलो आहे आणि अधिकाऱ्यांशीही बोललेलो आहे की ते प्रकल्प जे राबवले जातात तो हे सगळं बुमरांग दिसतं असं बोललेलो आहे मी. तीनदा तीनदा बोलायचं, मी जाऊन स्टेजवर जाहीर भाषणातही बोललो ना, तिथे प्रेसमध्ये बोलतोय म्हणल्यावर अख्खा महाराष्ट्र बघतोय, मी काय चुकीचं बोलणार नाही कधी, बरोबर? मी तारतम्य राखून बोलतोय. बाकीचं अजून कुणाला काय बोलायचं का? बोल.
काय ठोस भाऊसाहेब सांगा ना की यांच्या विरोधात आमची भूमिका आहे, त्यांनी आम्हाला फसवले, असं ठोस सांगा ना.
तुम्ही
बरं का, ही ठोस मी अजून परत पत्रकार परिषद 27 तारखेला घेणार आहे, त्यावेळी ठोस व्यक्त करू ना आपण.
आजच
आता काय सांगितलं मगाशी मी, की आमची अजून चर्चा चालूच आहे, परंतु
तुम्ही म्हणाले की विधानसभेला आणि लोकसभेला मी दादांचं ऐकून काम केलंय महाविकास आघाडी.
असं काही नाही म्हणालो मी.
तुम्ही म्हणाले
मी महायुतीचं काम केलं,
काम केलं तुम्ही आणि दादांनी तुम्हाला शब्द दिलाय, दादाकडून अपेक्षा होत्या, मग त्या अपेक्षेचा भंग झाला असं वाटत नाही?
मग आता त्यांच्या डोक्यात काय ते अजून कल्पना असू शकेल, परंतु माझं कामकाज मी त्याच्यासाठी थांबवणार का? माझं कामकाज मी चालू ठेवलं ना,
तुम्ही आज स्वबळावर लढणार म्हणून घोषित केले ना, त्यासाठीच प्रेस घेतली ना.
हो लढणार नाही ना.
बरं, थांबणार म्हणताय,
हे बघा, मी काय म्हणालो, माझी सगळी प्रोसिजर चालू झालेली आहे, ते काय मला माझ्या एवढ्या जागा देणार नाहीत आणि मग माझे उमेदवार लढतील,
मग वाट कशाला बघताय?
मग काम चालू आहे ना. वाट कुठं पाहतोय मी? प्रेस बोलवली, जाहीर स्टेटमेंट जाहीर द्यायला सुरुवात केली मी, स्वबळावर लढणार म्हणून.
स्वबळावर लढणार.
पत्रकार परिषद आहे ना, अजितदादांना पूर्ण डोस देण्याकरता घेतली आहे का?
नाही असं काय नाही.
कारण ठोस भूमिका तुम्ही मांडत नाहीये.
हे बघा, मग ठोस भूमिका म्हणतो आम्ही की आम्ही महायुतीचं काम केलंय,
एकीकडे चर्चा चालू आहे.
महायुतीचं काम केलंय म्हणतो, महायुतीचं. आणि महायुतीचं काम हे बघा, मी महायुतीचं काम केलेलं आहे आणि यांची महायुती आज टिकत नाही, त्यामुळे दादांचा प्रश्न येतो, त्यामुळे स्थानिक बीजेपीचा प्रश्न येतो. आता ते वेगवेगळे लढतात, त्यामुळे मला असं अडचण येते ना. मग आम्ही थांबणार का? तुम्ही जर म्हणत असाल 30 तारखेपर्यंत वाट थांबतो, थांबून चालणार आहे का? माझे कार्यकर्ते काहीतरी म्हणत असतील ना की काय काहीच नाही, कुठं नाही. ठीक आहे, माझे 5-50 एवढी आहेत.
वार्ड सुद्धा तुम्हाला आतापर्यंत त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. नंबर 1. नंबर 2,
एक दोन घ्या, एक दोन घ्या, अरे एक दोन काय होतं?
तो वाढवते लागणार.
म्हणून म्हणालो की मी आज शब्द काय वापरला इथं, स्वबळावरच लढणार. आणि मला माझ्या म्हणण्याप्रमाणे जागा दादाराव तसं बी करेन ना. माझ्याकडे लोक अहो झोपडपट्टी, हो लोक माझ्याकडे डिपॉझिट भरून आम्ही आमचं फॉर्म भरतो, पॉम्पलेट वाटतो. नुसतं पॉम्पलेट वाटलं तरी 1000-1200 मत पडणार माझ्या लोकांना प्रभागांमध्ये.
चला, बाईक टेन्शन घ्या.
आणि 78 प्रभागामध्ये, 78 वॉर्डमध्ये, 78 झोपडपट्टी त्या त्या प्रभागात येतात, त्या त्या प्रभागाला दणका बसेल. त्यात माझा विरोध नाही. माझा एक उमेदवार उभा राहिला दादाराव, माझा एक उमेदवार उभा राहिला, तो 500-700 मतं घेतो. त्याला 4 अपेक्षा जोडून दिले तर माझा उमेदवार 2,500 पर्यंत जातो ना. तुम्हाला दोन पैसे कमी पडतात ना, त्याला आम्ही काय करणार आहे? आमच्या माणसाची ताकद किती आहे, आमच्या पक्षाची ताकद किती आहे हे बघण्यासाठी म्हणून आम्ही लढतोय. आणि निश्चितपणाने एका दुसरा तिसरा लागू शकतो. त्या पद्धतीचा आम्ही कॉम्प्रोमाइज आम्ही ठरवतो. वंचित असेल, काँग्रेस असेल, बरोबर आहे, आम्ही म्हणू शकतो दोन पाच ठिकाणी आम्ही लढतो, बाकी ठिकाणी तुम्ही.
Majha India news, पिंपरी चिंचवड.